नमस्कार मुलांनो, मी आज तुम्हाला पिन ड्रॉप सायलेन्स म्हणजे काय, नक्की कशाला म्हणतात ते सांगणार आहे. पिन ड्रॉप सायलेन्स म्हणजे पिन किंवा टाचणी खाली पडली तरी त्याचा आवाज होईल एवढी मोठी शांतता. तर अशा शांततेची मी तुम्हाला दोन गोष्टी सांगणार आहे. एकदा फील्ड मार्शल सॅम बहादूर माणेकशा यांना गुजरातमध्ये अहमदाबादला भाषण करायला बोलवलं. फार मोठी सभा भरलेली होती. सॅम बहादूर माणेकशा बोलायला उभे राहिले. त्यांनी इंग्रजीत भाषणाला सुरुवात केली. चार पाच वाक्य होतायत न होतायत तोच लोक कुजबूज करायला लागली. जमाव गलका करू लागला. गुजरातीमधून बोला, गुजरातीमधून बोला, गुजराती बोलला तरच आम्ही ऐकू, गुजरातीतून बोला. सॅम बहादूर माणेकशा स्तब्ध झाले आणि कठोरपणे म्हणाले, असं बघा, मी माझ्या कारकिर्दीत अनेक लढाया अनेक रेजिमेंटकडून लढलोय, त्यांच्याबरोबर लढलोय, अनेक लोकांबरोबर लढलोय. शीख रेजिमेंटच्या लोकांकडून मी पंजाबी शिकलो, मद्रास रेजिमेंटकडून मी तमिळ शिकलो, बंगाल सॅपर्सकडून मी बंगाली शिकलो, बिहार रेजिमेंटकडून मी हिंदी शिकलो, महाराष्ट्र रेजिमेंटकडून मी मराठी शिकलो, अगदी गुरखा रेजिमेंटकडून मी नेपाळी शिकलो. पण दुर्दैवाने सैन्यामध्ये गुजराती रेजिमेंटच नाही की ज्यांच्याकडून मी गुजराती शिकू शकेन. सगळे शांत गप्प झाले. याला म्हणतात पिन ड्रॉप सायलेन्स. कळलं? आता दुसरी गोष्ट तुम्हाला तर माहितीच आहे, 15 ऑगस्ट 1947 साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. ब्रिटिशांच्या राजवटीतून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंनी भारतीय सैन्याचा पहिला जनरल निवडण्यासाठी सैन्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक बोलावली. सर्व अधिकारी बैठकीला आले, स्थानापन्न झाले आणि नेहरू बोलायला उठले. नेहरू म्हणाले, मला वाटतं भारतीय सैन्याचा पहिला सेनापती म्हणून आपण एखाद्या ब्रिटिश अधिकाऱ्याची नेमणूक करावी.
कारण सैन्याचा नेतृत्व करायचा आपल्याला पुरेसा अनुभव नाही. ब्रिटिशांच्या अधीन असलेले सर्व अधिकारी, क्वचित कधीतरी नेतृत्व करायला मिळणारे, नाहीतर कायम त्यांची सेवा करणारे अधिकारी माना डोलावू लागले. फक्त एक वरिष्ठ अधिकारी नथुसिंग राठोड यांनी हात वर करून बोलण्याची परवानगी मागितली. नेहरू स्तिमित झाले. तथापि मोकळेपणी त्यांना बोलण्यास सांगितले. नथुसिंग राठोड म्हणाले, असं बघा साहेब, आमच्याकडे राष्ट्राचं नेतृत्व करायचा पुरेसा अनुभव नाही. मग आपण एखाद्या ब्रिटिश व्यक्तीला भारताचे पहिले पंतप्रधान का बरं करू नये? सगळे शांत, गप्प, पिनड्रॉप सायलेन्स. थोड्याशा विरामाने नेहरू म्हणाले की राठोड, आपण भारतीय सैन्याचे पहिले जनरल होणार का? नथुसिंग राठोड म्हणाले, नाही सर, माझे वरिष्ठ अधिकारी करिअप्पा हे माझ्यापेक्षा सर्व दृष्टीने योग्य आहेत. अशा तऱ्हेने भारताचे करिअप्पा हे पहिले जनरल आणि भारतीय सैन्याचे नथुसिंग राठोड हे पहिले लेफ्टनंट जनरल झाले. कळला मुलांना तुम्हाला पिनड्रॉप सायलेन्स म्हणजे काय? तर आता मी तुम्हाला एक छानसं गाणं म्हणून दाखवणार आहे. तुम्हा मुलांची कशी सवय असते ना, घरात एखादी गोष्ट घडली की आपल्या मित्राला सांगायची, मैत्रिणीला सांगायची, खूप उत्सुकता असते तुम्हाला, हो की नाही? तर तशीच एक छोटी मुलगी आपल्या घरात घडलेली गंमत आपल्या मैत्रिणीला एका गाण्यात सांगते. ते गाणंच मी म्हणून दाखवते तुम्हाला. बरं का गं मंदा, काय झालं एकदा, ताई आमची चिरत होती खसा खसा कांदा, कांदा राहिला हातात, विळी गेली बोटात, विळीवरना उठली नाचत सुटली, धक्क्याने मोरंब्याची बरणीच फुटली, हाय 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 काचेवरती पाय, काच गेली पायात, आता करू मी काय? सू सू सू, नाक झाले लाल, डोळ्याला चिकटले कांद्याचे साल. आई हसली खुदकत, बाबा हसले खो खो, आणि आमच्या ताईला आले रडू. <laughs> छान आहे की नाही गाणं हे? आता पुढच्या वेळेला तुम्हाला मी दुसऱ्या गोष्टी सांगेन. हां.